ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गौण खनिज उत्खनन घोटाळ्यातील संबंधितांवर मोका अंतर्गत कारवाई करा, बहुजन विकास अभियानाचे टिकाव फावडं घेऊन आंदोलन. उदगीर तालुक्यातील शंभर कोटी गौण खनिज उत्खनन घोटाळ्याची चौकशी करा म्हणून गेल्या दीड महिन्यांपासून उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर बहुजन विकास अभियानाने विविध आंदोलने व दोन वेळा मराठवाडा उपाध्यक्ष संजय उजळकर यांनी आमरण उपोषण केलं, मात्र आजपर्यंत आंदोलन करताना न्याय दिला गेला नाही.
सोमनाथपूर येथील सर्वे नंबर एकोणसाठ वर दिवसाढवळ्या जेसीबी लावून प्लॉटिंग करून जमीन सपाटी करण्याच्या नावाखाली रॉयल्टी न भरता भूमाफी आणि तहसीलदार मंडलाधिकारी जाधव हिवरे बाबासाहेब कांबळे यांच्या संगनमताने करोडो रुपयांचं गौण खनिज उत्खनन केले होते. बाजारात विकले, मात्र त्याचे उत्तर तहसीलदार देत नाहीत. या सर्वांवर मोका अंतर्गत कारवाई करा म्हणून आज हातामध्ये टिकाव फावडं घेऊन आंदोलन करण्यात आलं. यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार, मानसिंग पवार, संजय राठोड, अंबादास पाटील, बोरमिया शेख, लक्ष्मण आडे, नरसिंग गुरव, नरसिंग गुरमे, तेजाबाई कांबळे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.